नमस्कार, bakharlive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मी सध्या पुण्यातल्या कात्रज चौकात आहे. हा तोच कात्रज चौक आहे जो एकेकाळी वाहतूक कोंडीसाठी अतिशय हॉटस्पॉट मानला जातो. खरं तर पश्चिम महाराष्ट्रासह पुणे शहरामध्ये जाण्यासाठीचा हा प्रमुख मार्ग आहे. खरं तर हाच मेन चौक आहे ज्या ठिकाणाहून पश्चिम महाराष्ट्रात किंवा इतर मुंबई ठिकाणी जाता येतं. मात्र याच ठिकाणी वाहतुकीची मोठी कोंडी गेल्या अनेक वर्षांपासून इथल्या नागरिकांना सतावत होती. त्यासाठीच या ठिकाणी उड्डाण पुलाचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. मी आपल्याला दाखवू इच्छितो की या ठिकाणी अशा पद्धतीचं काम जे आहे ते उड्डाण पुलाचं सुरू करण्यात आलेलं आहे. आणि यासोबतच या ठिकाणी जर पाहिलं तर कात्रजच्या मेन चौकामध्ये या ठिकाणी सेगमेंटल लॉन्चिंगचं काम सध्या सुरू आहे आणि त्यामुळेच की काय या ठिकाणी वाहतुकीसाठीचा जो मार्ग आहे ते बदलण्यात आलेले आहेत. खरं तर पुणे प्रशासनाकडून हे मार्ग बदलण्यात आलेले आहेत. त्यामुळे कात्रजच्या मुख्य चौकामध्ये जर पाहिलं तर जड वाहनांना प्रवेश बंदी करण्यात आलेली आहे. त्यामुळे जर त्यांना फिरून जर जायचं असेल म्हणजेच या साईडने या जर भागात जर पाहिलं आपण की हा सातारा रोड आहे पुढे जाऊन आणि तिकडनं येणाऱ्या वाहनांसाठी पुढे जर पुणे शहरामध्ये यायचं असेल तर त्यांना पलीकडच्या म्हणजेच नवीन बोगद्याच्या माध्यमातून पुढे खाली नवले ब्रिजकडे जाऊन वळसा घेऊन या ठिकाणी पुणे शहरामध्ये जर एंट्री पाहिली तर करता येते. म्हणजेच आपल्या या नवले कात्रज मार्गाकडे परत यावं लागेल त्या जड सगळ्या वाहनांना आणि मग इकडे त्यांना खाली पुणे शहरामध्ये जात असेल येता येत असते. त्यामुळे आणि इकडनं जर पुणे शहरातून जर आपल्याला सोलापूरच्या दिशेने जर जायचं असेल तर इकडनं फिरून असं आपल्याला कोंढवा रोडने आपल्याला खाली जावं लागणार आहे. त्यामुळे वाहतुकीसाठी हा अत्यंत महत्वाचा आणि मोठा बदल जो आहे तो पुणे प्रशासनाकडनं करण्यात आलेला आहे. त्यामुळे एकूणच जे पुणे किंवा पुण्याच्या बाहेरून नागरिक जे आहेत ते कात्रज भागात जर येत असतील तर त्यांनी हा सर्व बदललेल्या मार्गांचा आढावा घेऊनच खरं तर या भागामध्ये यावं अशी विनंती इथल्या प्रशासनाकडनं किंवा पोलीस अधिकाऱ्यांकडनं करण्यात येते. त्यामुळे या ठिकाणी जर पाहिलं तर पोलिसांचा देखील तितकाच मोठा बंदोबस्त या ठिकाणी आहे, जेणेकरून कोणतेही जड वाहन जे आहे ते या कात्रजच्या मुख्य चौकांमध्ये येऊ नये आणि वाहतुकीला पुन्हा एकदा अडथळा निर्माण होऊ नये, जेणेकरून जे चाललेलं काम आहे या ठिकाणी त्याला कुठला अडथळा निर्माण होऊ नये यासाठी पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी त्या बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आलेले आहे. त्यामुळे एकूणच कात्रजमध्ये येणाऱ्या नागरिकांसाठी एक महत्वाची सूचना असेल. खरं तर कात्रजमध्ये येताना कात्रजच्या मुख्य चौकामध्ये वाहतुकीमध्ये मोठा बदल करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे जर तुम्हाला कात्रजच्या चौकात यायचं असेल आणि जर कुठे जायचं असेल तर एकूणच सगळ्या मार्गांचा आढावा घेऊनच तुम्ही कात्रज चौकात यावं असं प्रशासनाकडनं सांगण्यात येत आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, bakharlive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी bakhar लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.